आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या गुरुवारी आहे दत्त जयंती आणि बघा विशेष म्हणजे गुरुवारीच दत्तपौर्णिमेचा दिवस आलेला आहे, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. उद्याचा वार आहे गुरुवार आणि उद्या दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. आणि बघा आपल्याला दत्तगुरूंची जमेल तेवढी सेवा उद्या अवश्य करायची आहे. बऱ्याच जणांचे पारायण जे आहे तर ते उद्या त्याची सांगता होणार आहे. बरेच जण गुरुचरित्राचे पारायण करत असतील, जमेल ती दत्तगुरूंची सेवा ही करत असतील. आणि बघा सगळ्यांच्या चांगल्या इच्छा या दत्तगुरूंच्या कृपेने, स्वामी समर्थांच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात हेच दत्तगुरूंच्या चरणी, स्वामींच्या चरणी प्रार्थना. आता बघा उद्या दत्त जयंतीचा दिवस आहे. सर्वजण दत्त महाराजांची सेवा ही या दिवशी करतातच, पण बघा न विसरता सगळ्यांनी उद्या दत्त जयंती दिवशी गाईला एक वस्तू अवश्य खाऊ घालायची आहे. गाईला जर तुम्ही उद्या दत्त जयंती दिवशी ही एक वस्तू फक्त खाऊ घातली तर त्याचे हजार पटीने पुण्य हे तुम्हाला प्राप्त होणार आहे. बऱ्याच जणांना गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असते किंवा दत्तगुरूंची सेवा करण्याची इच्छा असते, पण काहीतरी अडचणींमुळे किंवा कामाच्या व्यापामुळे, घरामध्ये लहान मुलं असतात किंवा स्वतःचं आजारपण असेल किंवा काहीही समस्या असतील, त्यामुळे बऱ्याच जणांना सेवा करणं शक्य होत नाही. पण बघा निराश न होता आपल्याला उद्या दत्त जयंती दिवशी अवश्य गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. उद्या दत्त जयंती दिवशी जर तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घातली तर बघा दत्तगुरूंची सेवा केलेल्याचे पुण्य, गुरुचरित्राचे पुण्य हे नक्कीच आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे बघा उद्या जरी तुम्हाला कुठलीच सेवा करणं शक्य नाही आहे, अगदी तुम्हाला उपवास करणं पण शक्य नाही आहे, कुठले मंत्र स्तोत्र म्हणणं शक्य नाही आहे, पण तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घाला. बघा दत्त जयंतीचे संपूर्ण पुण्यफळ हे आपल्याला यामुळे मिळणार आहे. त्यामुळे उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमची काहीही अडकलेली कामे असतील, खूप दिवसांपासून एखाद्या कामामध्ये अडचण येते, विघ्न येतंय, पूर्णत्वाला ते जात नाही आहे किंवा पैशाची तंगी जाणवती आहे, कर्ज भरपूर झालेलं आहे, मुलांची प्रगती थांबलेली आहे, घरामध्ये सततची आजारपणं आहेत किंवा काहीही तुमच्या आयुष्यामध्ये अडचण असेल, स्वतःविषयी काही असेल इच्छा किंवा मुलांसाठीची इच्छा असेल, नोकरी लागत नाही आहे, व्यवसाय नीटसा चालत नाही आहे, तर त्या सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मनामध्ये तुमची इच्छा ठेवून, शुद्ध भाव ठेवून तुम्ही हा उपाय करा. बघा, नक्की त्याचं पुण्यफळ हे तुम्हाला मिळणार आहे, त्याचे शुभ लाभ तुम्हाला नक्कीच मिळतात आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे उद्या दत्त जयंती दिवशी सर्वांनी हा उपाय करायचा आहे. आता बघा, दत्त जयंतीचा शुभ दिवस आहे, त्यामुळे उद्या दत्तगुरूंची विधिवत पूजा करा. मूर्ती असेल तर मूर्तीवर आपल्याला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि छोटीशी का होईना पूजा मांडा किंवा तिथे दत्तगुरूंना पिवळी जी फुलं असतात तर ती अर्पण करा. दत्त महाराजांचा फोटो असेल तर त्याचे व्यवस्थित पूजन करा आणि फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायला विसरू नका. एवढं जरी तुम्ही केलं तरी भरपूर आहे. दत्त महाराज हे फक्त तुमची भक्ती बघतात, तुम्ही किती वेळ करताय किंवा खूप अवघड करताय का हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं नाही. तुम्ही किती भक्तिभावाने शुद्ध अंतःकरणाने सेवा करताय हे फक्त ते पाहत असतात. अगदी साधी सोपी तुमची पूजा, साधी सोपी तुमची भक्ती देखील दत्तगुरूंना मान्य असते. त्यामुळे बघा, खूप मोठं काहीतरी केलंच पाहिजे असं काहीही नाही. आणि बघा, जरी तुम्ही उद्या दत्त जयंतीचा उपवास जरी केलेला नसेल तरी चालेल, पण तुम्ही गाईला मात्र हा पदार्थ खाऊ घाला, याने नक्की तुम्हाला दत्त जयंतीचं पुण्य हे प्राप्त होणार आहे. जे उपवास करणार आहेत ते उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. उपवास जे करणार नाहीत त्यांनी सात्विक अन्नपदार्थ उद्या खा. साधा स्वयंपाक बनवून तुम्ही तो खायचा आहे. आणि दत्त महाराजांना देखील तुम्हाला काय करायचं आहे तर तोच तुम्ही जो बनवलेला स्वयंपाक आहे तो तुम्ही दाखवा. गोडामध्ये तुम्ही शिरा बनवा, खीर बनवा, एखादी शक्य असेल तर पुरणपोळी बनवा. दत्त महाराजांना नैवेद्य दाखवा आणि नंतर तो तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर केळीचे दान हे नक्की उद्या करा. दत्त मंदिरामध्ये जाऊन करा किंवा एखाद्या गरजूला केळींचं दान हे करा. त्यामुळे देखील बघा आपल्याला याचे शुभ लाभ मिळतात. दान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे यथाशक्ती तुम्हाला ज्या गोष्टींचं दान करणं शक्य आहे, वस्त्रदान, अन्नदान, तर ते तुम्ही गरजू व्यक्तींना करायचं आहे. हरभरा डाळ जी आहे तर त्याचं दान तुम्ही करू शकता. आता बघूया उद्या आपल्याला गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे. तर काय करायचं आहे बघा, उद्या आपल्या घरामध्ये गाय वासरूचं पूजन पण करा. जिथे तुम्ही दत्तगुरूंचं पूजन केलेलं आहे तिथेच तुम्ही गाय वासरूची मूर्ती जर असेल तर त्या मूर्तीचं पूजन अवश्य करा. बघा, दत्तगुरूंच्या फोटोमध्ये आपल्याला गाय ही पाहायला मिळते. गाय म्हणजे आपल्या धरतीचं ते स्वरूप आहे, प्रतीक आहे असं समजलं जातं. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव हे सामावलेले असतात असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला विशेष महत्त्व आहे. गाई म्हणजे आपण तिला आपली माता म्हणतो, गोमाता म्हणत असतो. आणि बघा, गाईला आपल्या धर्मशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. आणि विशेष म्हणजे दत्त जयंती दिवशी गाईची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. दत्तगुरूंच्या फोटोमध्ये तुम्हाला गाय ही पाहायला मिळते. गाय ही माता आहे आणि जो कोणी गाईचे पूजन दत्त जयंती दिवशी करतो, गाईची सेवा करतो, त्याच्या आयुष्यामध्ये दत्तगुरू कशाचीही कमतरता ठेवत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे गाईला आपल्याला उद्या हा पदार्थ खाऊ घालायचा आहे. तर गाय वासराचं सगळ्यांकडेच असते मूर्ती, त्यांचं तुम्ही पूजन करा. आता काय करायचं आहे बघा, उद्या आपल्याला तिथे दत्तगुरूंच्या पूजेसमोर किंवा मूर्तीसमोर नैवेद्य ठेवायचा आहे. त्यासाठी काय करा, एक ताट घ्या, त्यावर केळीचं पान ठेवा आणि त्यावर आपल्याला एक चपाती ठेवायची आहे आणि भिजवलेली चणा डाळ, गूळ हे आपल्याला त्या चपातीवर ठेवायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, घेवड्याच्या शेंगांची भाजी ही अवश्य बनवायची आहे. लक्षात घ्या, घेवड्याच्या शेंगांची भाजी जी आहे दत्त जयंती दिवशी न विसरता आपल्याला बनवायची आहे. ती दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. गुरुचरित्रामध्ये घेवड्याच्या शेंगांच्या भाजीचं महत्त्व सांगितलं आहे. त्या घेवड्याच्या शेंगांचं महत्त्व किंवा एक कथा आहे. बघा, दत्तगुरू जेव्हा एका ब्राह्मणाच्या घरी जातात तेव्हा तो ब्राह्मण दत्तगुरूंना घेवड्याच्या शेंगांची भाजी जी आहे तर ती बनवून दत्तगुरूंना जेवू घालतो आणि त्या ब्राह्मणाचे दारिद्र्य दत्तगुरूंच्या कृपेने दूर होते. त्यामुळे घेवड्याच्या शेंगांची भाजी जी आहे दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. तर ही भाजी बनवा आणि जिथे आपण त्या चपातीवर भिजवलेली चणा डाळ, गूळ ठेवलेला आहे तिथेच थोडीशी घेवड्याच्या शेंगांची भाजी बनवायची आहे. ही भाजी बनवत असताना त्यामध्ये कांदा आणि लसूण हे टाकू नका आणि अशी भाजी बनवून आपल्याला तिथे नैवेद्य ठेवायचा आहे. दत्तगुरूंना दाखवा, गाय वासराला दाखवा. काही वेळ तो नैवेद्य तिथेच ठेवायचा आहे. आपल्याला एक तुळशीचं पान त्यावरती ठेवायचं आहे. आणि बघा त्यानंतर काय करायचं आहे, हे आपल्याला घ्यायचं आहे. केळीचं पान देखील आपल्याला त्याबरोबरच उचलायचं आहे आणि हे नेऊन आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. गाईला हे खात असताना किंवा गाईला खाऊ घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 11 वेळा जप करा. तुमच्या मनातली इच्छा दत्तगुरूंना बोलून दाखवा आणि जी काही कामामध्ये अडचण वगैरे असेल ती बोलून दाखवा आणि लवकरात लवकर माझं काम मार्गी लागू द्यात असं तुम्ही दत्तगुरूंना तिथे सांगायचं आहे.
आणि त्यानंतर तुम्ही घरी या, गाईच्या पायाखालची माती जी आहे तर तुमच्या मस्तकाला लावा, थोडीशी घरी आणा तुम्ही आणि घरातल्या सदस्यांना पण तुम्ही ती लावू शकता. नक्की हा उपाय करा. त्याचबरोबर गाईला तुम्ही केळी देखील खाऊ घालू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसा तुम्ही नैवेद्य गाईला खाऊ घातलेला आहे तसाच एक नैवेद्य आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. म्हणजे तशीच चपाती घ्या, त्याचबरोबर त्यावर थोडीशी चणा डाळ, गूळ हे ठेवा, घेवड्याची भाजी ठेवा आणि असाच एक नैवेद्य तुम्ही कुत्र्याला देखील खाऊ घाला. बघा, दत्तगुरूंच्या फोटोमध्ये गाईबरोबरच 4 कुत्रे आहेत. 4 कुत्रे म्हणजेच ते 4 वेद आहेत. ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि यजुर्वेद असे 4 वेद आहेत. त्यामुळे कुत्र्यांना देखील तुम्ही असा नैवेद्य खाऊ घाला. एका कोणत्याही कुत्र्याला तुम्ही हा नैवेद्य खाऊ घातला तरी चालेल. तर या दोन गोष्टी नक्की उद्या करा. गाईला आणि कुत्र्याला असा नैवेद्य न विसरता खाऊ घाला. घेवड्याच्या शेंगांची भाजी, गूळ आणि चणा डाळ हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही भले काहीही नाही केलं तरी चालेल, पण उद्या गाईला आणि कुत्र्यांना समजा हा तुम्ही घास खाऊ घातला तर दत्त जयंतीचं पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं. दत्त महाराजांची आपल्यावर नक्कीच कृपा होते. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.